आगरी महिला शक्ती प्रतिष्ठान आगासन दिवा या संस्थेचा पहिला वर्धापन दिन सोहळा 29 सप्टेंबर 2024च्या पूर्वसंध्येला आगासन गावातील दत्त मंदिर पटांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून झाली. यावेळी अनेक बहारदार हिंदी मराठी गाण्यांच्या तालावर चिमुरड्यांनी नृत्य सादर केलं. तसंच प्रतिष्ठानच्या वतीनं महिलांसाठी प्रश्नमंजुषासह खेळ पैठणीचा या सांस्कृतिक उपक्रम आयोजित विजेत्या महिलांना तीन आकर्षक साड्या, लहान मुलींसाठी ड्रेस तसंच पारितोषिक देण्यात आलं. तसंच होम मिनिस्टर प्रश्नमंजुषा म्हणून 30 अचूक प्रश्नांची उत्तरं देणाऱ्या महिलेस उत्कृष्ट पारितोषिक म्हणून आकर्षक बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र पाटील यांनी केलं, तर व्यसनमुक्ती विषयावर आधारित चर्चा राजेंद्र गुरचल यांनी करून व्यसनाला कसं दूर करता येईल याचं प्रबोधन केलं. यावेळी व्यासपीठावर रत्नमाला सुभाष भोईर, सरिता रमाकांत मढवी, ज्योती पाटील, योगिता नाईक, प्रेमा रसाळ यांच्यासह अनेक मान्यवर महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आगरी महिला शक्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा उषाताई मुंडे, उपाध्यक्ष रंजना तांडेल, दीपिका मुंडे, पूनम मुंडे, प्रीती पाटील, ज्योती म्हात्रे, भारती म्हात्रे, योगिता मुंडे, सविता वायले, सोनम मुंडे आदी महिला पदाधिकारी व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. सायंकाळी उशिरापर्यंत उपक्रमाची रेलचेल सुरू होती.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैलगाडा. ए पाटलांचा बैलगाडा गाडा.